आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तुम्ही सुद्धा विचार करत आहात का यंदाच्या वर्षी गणपती बाप्पाला तुमच्या घरी नेण्याचा? मग माऊली गणेश केंद्रामध्ये तुम्ही एकदा नक्की या. या ठिकाणी तुम्हाला शाडू मातीचे गणपती बाप्पा मिळणार आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण जर बघत असाल तर सुंदर सुंदर जे आहेत गणरायाच्या मूर्ती जे आपल्याला इथे दिसत आहेत. माऊली गणेश कला केंद्र या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहोत. छोट्या छोट्या गणेश मूर्तीपासून ते मंडळाच्या मूर्तीपर्यंत तुम्हाला इथे गणपती बाप्पा बघायला मिळणार आहेत. लोकेशन आपण सर्वात पहिले बघणार आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आहे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार. तिथून पुढे आल्यावरती लगेचच तुम्हाला इथे मिळणार आहे हे कला केंद्र. त्याचबरोबर अजून एक लोकेशन बघूया. इकडे आहे आपलं चैतन्य संकुल. चैतन्य संकुल पासून अगदी या साईडला आल्यावरती पुन्हा एकदा तुम्हाला मिळणार आहे माऊली गणेश कला केंद्र. तर इथल्या गणेश मूर्तीचे कलेक्शन जर तुम्ही बघणार असाल तर अगदी तुमच्या मनामध्ये उतरणार आहे आणि गणरायाला नेण्याची जी ओढ आहे ती अजूनच तुम्हाला होणार आहे. तर आपण बघूया इथले सर्वात पहिले काही कलेक्शन्स बघूया आपण. खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहे खरं तर. आणि गणपती बाप्पा ज्या वेळेला येतात ना त्यावेळेस खूप आनंद असतो. असं वाटतं ही मूर्ती बघायची की ती मूर्ती घेऊया असं. लहान मुलांना आवडणारे जे गणपती बाप्पा छोटे छोटे ते सुद्धा इथे आहेत. तर सागर शेनवणकर सर आपल्या सोबत असणार आहेत, त्यांच्याशी आपण सर्वप्रथम बोलूया. नमस्कार सर, खूप सुंदर कलेक्शन आहे गणपती बाप्पांचे, अगदी मनाला भारावून जातात.
नमस्कार. Thank thank you so much.
काय बोलाल आज, काय काय कलेक्शन आहेत?
माझ्याकडे अ, शाडूवर जास्त मी भर देतो. माझ्याकडे पाच इंचापासून एक जवळजवळ साडे अ, अडीच इंच अडीच फुटापर्यंतच्या सर्व शाडूच्या मूर्त्या आहेत आणि दरवर्षी मी शाडूवरच जास्त भर देतो. आणि पीओपीच्या मागणीनुसार पीओपीच्या मी मूर्त्या इथे अवेलेबल करतो दरवर्षी. आणि माऊली गणेश कला केंद्र गेली पाच सहा वर्ष बदलापुरातल्या लोकांना जास्तीत जास्त चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो यांना.
बरोबर. तर आपण जे सगळ्यात जास्त कुठली मूर्ती घेतात दादा, कोणती आवडते सगळ्यांना?
सर्वात जास्त शाडू बालगणेश माझ्याकडे जास्त चालतो.
आपण बघूया का आहे का आता.
बालगणेश, हा, बाल बालगणेश आहे.
चला, आता सध्या जे आहेत बुकिंग सुरू झालेले आहेत. बाल गणेश बघतोय आपण आता, शाडू मातीचा बाल गणेश.
हे जास्त युनिक, हे युनिक आहे पॅटर्न.
वाव, किती सुरेख रूप आहे आपल्या गणरायाचं. हे सगळ्यात जास्त जातात का आपल्याकडे?
हे पण जातात.
वाव,
जास्त जातात. या मध्ये जास्त आहे.
अगदी मोहक जे आहे आपल्या गणरायाचं रूप इथे आपल्याला दिसतंय.
त्याच्यामध्ये एक फुटामध्ये आहेत सगळे वेगवेगळे.
बुकिंग साधारणतः कधीपासून आता लगेच चालू झालेले आहेत का?
बुकिंग माझी चालू झालेली आहे, एक दीड महिना जवळ झाला आणि माझ्याकडे ल- जास्त बुकिंग लवकर होते, कारण का माझ्याकडे अ, शाडू असतो आणि शाडूला माझ्याकडे ऑनलाईन बुकिंग लवकर होते आणि बालगणेश जास्त माझ्याकडे बुक असतात.
बरोबर,
रेग्युलर मूर्त्या असतात, आसन मंदिर, शेवरेकर वगैरे सगळे प्रकार असतात, पण बालगणेशला जास्त भर आहे माझ्याकडे.
बाल गणेश जास्त जातात. तर बघा, बाल गणेश जे जास्त या ठिकाणाहून घरी घेऊन घेत जातात. मोदक सुद्धा आहेत आपल्या गणरायाच्या हातामध्ये. खरंच लहान मुलांना आवडेल असे सुंदर गणपती बाप्पाचे रूप आपल्याला इथे बघायला मिळतात. नवीन नवीन गणराया आहेत. जर शाडू मातीचे सुद्धा अडीच फुटापासून, किती फुटापासून तरी साधारणतः मंडळासाठी पण आहेत का आपल्याकडे?
मंडळासाठी आपल्याकडे अडीच फुटापर्यंत शाडू शाडूच्या अडीच फुटापर्यंत आहे, अजून ऑर्डर नाही, पण मोस्ट ऑफ आपण कसं करतो, दोन अडीच अडीच फूट घरी पण नेतात, तर अडीच फुटाचे आपण डायमंड वर्क वगैरे असं करून वर्क करतो सगळं.
शाडूच्या अडीच. बरोबर. शाडू मातीचे वैशिष्ट्य म्हणजे ते लवकर जे आहेत विरघळतात.
विरघळतात, लवकर विरघळतात. हे प्रकार आहे, मध्ये आहेत, बाल गणेश आहे,
बोला.
त्या साईडला पण आहे, दीड फुटामध्ये हे सगळे.
हा बोला. ओके ओके,
दीड फुटामध्ये वेगवेगळ्या टोनमध्ये स्किन कलर जसे वेगवेगळे लोकांना आवडतात तसे आपण ते प्रकार लाल मातीमध्ये एक आहे वेगळ्या टोनमध्ये, त्याच्यात
बरोबर. खूपच सुंदर कलेक्शन बघायला मिळतं ते बघा.
ऑलमोस्ट
श्रीकृष्णाचं रूप जे आहे आपल्या इथे गणरायामध्ये दिसतंय आपल्या. खूपच सुंदर नवीन नवीन मूर्तीचे कलेक्शन आहेत आणि बुकिंग सुरू आहे सध्या म्हटल्यावरती तुम्ही नक्कीच या आणि व्हिजिट करा. तुमच्या आवडीचा, तुमच्या मनातील गणराया जो आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. शाडू मातीपासून बनलेले गणराया इथे आहेत. अतिशय सुंदर मोहक गणराया तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. हे बघा, अर्धे जे गणराया आहेत त्यांचं बुकिंग सुद्धा झाली आहे, म्हणजे घरी जाण्यासाठी सुद्धा हे तयार आहेत आता. वाव, एकापेक्षा एक नवीन नवीन रूप आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. आणि खरं तर याचमुळे लाईव्ह करण्यासाठी अजून छान वाटतं. आशीर्वाद जो आहे गणरायाचा आपल्याला मिळतो. साधारणतः थोडेच दिवस राहिलेत आता. किती सुंदर कलर आहेत बघा,
स्किन कलर जरा वेगळा,
डायमंड वगैरे खूपच सुंदर अप्रतिम कलाकृती आहे, खूप सुंदर काम आहे.
घरगुतीच आहे,
हा आशिष कांबळे सरांनी बुक केलाय दोन फुटाचा गणपती बाप्पा. मस्त.
मोठे डोळे मध्ये
मोस्टली सगळेच जे गणपती बाप्पा आहेत ते बुकिंग झालेले आहेत आणि तुम्ही पण या आणि बुकिंग करा आता लवकरात लवकर. जशी पाहिजे तशी मूर्ती जी आहे तुम्हाला इथे गणरायाची मिळणार आहे. माऊली गणेश कला केंद्र बदलापूर पूर्व या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मोठे मोठे जरी आपण बघत असाल तर इथे पण आपल्याला गणपती बाप्पा बघायला मिळाले. त्या ठिकाणी देखील आपण बघितलं, तिकडे सुद्धा खूप सुंदर सुंदर कलेक्शन जे आहेत गणरायाच्या मूर्ती जे आहेत आपल्याला बघायला मिळतात.
पीओपी पीओपी मध्ये मॉडेल युनिक असतात.
चला बघूया आपण आता. बस, खूपच छान. वाव, हे हे किती सुंदर, कितीचे पीओपी मध्ये आहेत ना हे, बजेट मध्ये खूप खूप सुंदर आहे यार गणरायाची काय आपण,
पीओपी हे गिफ्ट वगैरे पण देऊ शकता कोणाला पाहिजे असेल साठी पण
खूपच छान. म्हणजे मला नाही वाटत हे गणपती बाप्पा आपण विसर्जन करणार आहे, आपण घरातच ठेवणार यांना. खूपच छान. जणू असं वाटतंय की हे बघा किती सुंदर आहे हे सुद्धा गणपती बाप्पा फेटा वगैरे घालून मस्त बसलेत आरामात.
थोडेसे युनिक आहे.
हे बघा, हे पण खूप सुंदर आहे, युनिक युनिक आहे. इकडे सगळे कलेक्शन युनिक आहेत. इकडे सुद्धा मोरावरती आहेत गणपती बाप्पा आपले. इकडे हातामध्ये धनुष्यबाण आहे. जे प्रत्येक इकडे महाराजा बनलेत, जे प्रत्येक जे रूप आहे आपल्याला अगदी मोहक बघायला मिळतं. हे बघा इथे सुद्धा
स्वामी रूपात आहे.
बरोबर, स्वामी रूपामध्ये देखील आहे. म्हणजे आपण व्हिडिओ जरी बघत असाल त्या व्हिडिओ सारखेच जे आपल्याला गणपती बाप्पा इथे बघायला मिळत आहेत. खूप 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 सुंदर डायमंड मध्ये मोरा मोरावरती बसलेले, त्याचबरोबर खूपच सुंदर आहेत. बघा, हे पुन्हा एक स्वामींच्या रूपामध्ये देखील इथे सुद्धा आहे. म्हणजे ऑनलाईन मध्ये जसे आपण बघतो ना व्हिडिओ वगैरे, त्याच्या सुद्धा तसंच सुंदर मोहक रूप आहे.
हे अजून प्रकार शंकर थोडं जास्त.
छान, वाव. आणि ह्या दोन दोन फुटापर्यंत मूर्ती आहेत का?
हा, दोन फुट, दोन फुट तिकडे आहे, इथे दीड फूट आहे.
तिकडे दीड फूट आहे, म्हणजे घरात बसवू शकतो आपण ह्या मूर्त्या.
दोन फूट पण बऱ्यापैकी कव्हर. हो, घरात आहे, भरपूर घरी बसतो.
बरोबर, घरात बसवू शकतो त्या सगळ्या मूर्ती ज्या आहेत आणि खूप सुंदर वाटेल. मस्त, अप्रतिम. असं वाटतं सगळ्याच गणपती बाप्पा घरी घेऊन जायला पाहिजेत आपण.
तिकडे अं, दोन अडीच फूट.
इथे आल्यावरती तुम्हाला नक्कीच खूप छान वाटेल. तुम्ही या एकदा भेटायला इथे गणपती बाप्पांना बघा. इथे सुद्धा आपल्याला मोठे जे गणपती बाप्पा छान मल्हार मध्ये बघा, जय मल्हार मध्ये दिसते आपल्याला, देव मल्हार.
हे दोन अरे दोन अडीच फुटाचे हे मल्हार आहे, जय मल्हार. डायमंड वर्क झालेलं आहे, त्याला भरपूर काम आहे, शंख वगैरे.
खूपच सुंदर आहे बघा. हे बुकिंग पण झालेत आणि बुक पण केलेत अजय बिरंजे सर. तुम्ही पण करा अशा बुक, तुम्हाला पण लगेच मिळतील. आता समजा अशाच मूर्त्या बुक केल्या तरी मिळतील का?
आता अवेलेबल असेल तर मिळतील.
मिळतील ना? छान, बरोबर.
तिथं थोडस आहे पण म्हैसूर आहे अडीच फुटामध्ये.
बघा खूपच सुंदर आहे. वाव, ठीक आहे. एखादा गणपती बाप्पा जर तुम्हाला घरी न्यायचे असतील तुमच्या तर नक्कीच या आणि घेऊन जा.
आपल्याकडे जून पासूनच बुकिंग होतात. मे बी पंचवीस जून तीस जूनला मी ओपनिंग करतो लवकर थोडं, कारण लोकांची मागणी पण तशी होती की थोडंसं लवकर चालू करा म्हणून.
हा बरोबर, हम्म हम्म बरोबर
म्हणजे लवकर आपले रेग्युलर कस्टमर असतात ते नंबरवर कॉल करतात, मग त्यांच्या बुकिंग करतात.
बरोबर.
आणि तेव्हा ऑनलाईन बुकिंग माझ्या अर्ध्या होत्या जवळजवळ. हे आता पुढच्या वर्षीच्या जवळजवळ वीस पंचवीस मूर्त्या आत्ताच ऑनलाईन बुक झाल्या त्या नेक्स्ट इयरच्या.
अरे वा. आता समजा ऑनलाईन पण बुकिंग घेता येत आपण?
हो हो तुम्ही एक मूर्ती बुक केली असेल समजा आणि तुम्हाला दुसरी मूर्ती जर अवेलेबल नसेल झाली तर मी ती दुसऱ्या वर्षासाठी अवेलेबल करतो, असं पण.
हा हम्म वा छान. आता समजा आपण जे बालगणेश बघितले, तुम्ही सांगितले लगेच जातात ते, तर ते ऑनलाईन पण बुकिंग घेणार.
हो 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 ते जातात, ते ऑनलाईन पण बुकिंग करतो, पुढच्या वर्षीसाठी जातात ते, पुढच्या वर्षी पण आपण घेतो.
तर ऑनलाईन सुद्धा बुकिंग सुरू आहे. तुम्हाला देखील बालगणेश वगैरे कुठलीही मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये आपण नंबर देखील दिलेला आहे. मग तुम्ही पण या आणि इथे नक्कीच जे आहेत बाप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी तुम्ही इथे या आणि व्हिजिट करा. माऊली गणेश कला केंद्र बदलापूर पूर्व या परिसरामध्ये आपण सध्या आलेलो आहोत आता. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर. बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.